Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
नेल्सनमंडेला नोबेलपीसअवॉर्ड 2025 भव्य सोहळा गोव्यात संपन्न. गोवा कलंगूट. जागतिक शांतता आणि मानवतावादी कार्यासाठी दिला जाणारा नेल्सनमंडेला नोबेलपीसअवॉर्ड 2025 यावर्षी गोव्यातील हॉटेल नीलम the grand येथे अत्यंत भव्य स्वरूपात पार पडला. देश विदेशातील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, वैद्यकीय तज्ज्ञ आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती या सोहळ्याची शोभा वाढवणारे ठरले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गोवा शासनाचे सामाजिक कल्याण आणि नदी वाहतूक मंत्री सुभाष फलदेसाई, UAEच्या रॉयल फॅमिली ऑफिसेसचे वरिष्ठ सल्लागार अर्शी जवेरी तसेच RAWNEचे CEO robin Almeida उपस्थित होते. त्यांच्या हस्ते शांतता आणि सामाजिक कार्यात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात आला. यावर्षीचा सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार नेल्सनमंडेला नोबेलपीसअवॉर्ड 2025 MS सुवर्णवेदफार्मास्युटिकल यांना प्रदान करण्यात आला. संस्थापक डॉ.शिवानंद कुंभार आणि स्नेहा शिवानंद कुंभार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. आयुर्वेदातील संशोधन, ग्रामीण महिलांना रोजगार, आरोग्य सेवेतील नवनवीन उपक्रम तसेच भारतातील आयुर्वेदाचा जागतिक प्रसार यासाठी त्यांचे योगदान विशेष मानले गेले. पुरस्कार स्वीकारताना डॉ. कुंभार यांनी सांगितले, हा पुरस्कार भारताच्या आयुर्वेद परंपरेला समर्पित आहे. आमचे ध्येय आहे की आयुर्वेद जगभर वैज्ञानिक, सुलभ आणि परवडणारा बनावा. सोहळ्याचे वातावरण उत्साह, सन्मान आणि प्रेरणाने भरलेले होते. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला.